की वंदे. जय भवानी, जय भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा, सर्वच महामानव ज्यांनी तुम्हा आम्हाला हे भारत राष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी आयुष्य वेचलं, त्या सर्व महामानवांना वंदन करतो. ज्या संत महंतांनी, विभूतींनी तुम्हा आम्हाला संस्कार दिले, आपली संस्कृती उभी केली, त्या सर्व संत महंतांना मनापासून वंदन करतो. आज अर्थात संभाजीनगर तुमच्याशी संवाद करण्याची संधी मला मिळाली. या व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, आपल्या भागातील ज्येष्ठांपासून युवकांपर्यंत सर्वच आहेत. एकच मिनिटात त्यांचा उल्लेख करेल. आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय अनुराधाताई चव्हाणजी, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्यांनी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, महाजन साहेब असतील आणि सर्वच ज्येष्ठ मंडळींबरोबर काम केलं, आपले असे सहकारी मार्गदर्शक किसन काका दहीहंडे, त्याचबरोबर माजी महापौर बापूजी गळामोडे, मनोजजी गांगवे, गणेश पाटील दहीहंडे, गविनाथ नवपुते लोंढे मामा, संगीताताई पवार, सरोजजी नवपुते घुगेसर, चंदन साळवे, अनिताताई सुरवसे, विजयाताई होलगडे, मारुतीभाऊ धोत्रे, बळीरामभाऊ पाटील दहीहंडे, त्याचबरोबर कल्याणजी धुळे, भांगेताई, शेळकेताई आणि याशिवाय ज्यांचं नामोल्लेख राहिला त्यांची माफी मागून त्या सर्वच मान्यवरांना मान्यवरांचं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. मला इथं संधी दिली, आजचं व्यासपीठ आपण सजवलं. याही पलीकडे जाऊन आपण सर्व अशा कमी झालेल्या तापमानात राजकारणाची ऊर्जा घेऊन आपण इथं बसलाय. बाहेर थंडीचं वातावरण आहे तरी देखील आपण आपली खुर्ची सोडली नाही. सर्वांचं मी खरं तर स्वागत करतो, आभार मानतो. बंधू आणि भगिनींनो, आजचं व्यासपीठ हे खरं तर चिकलठाणा परिसर, शेजारी विमानतळ. आपण बघाल भारताच्या एक महत्वाचं राज्य म्हणून महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण बघाल मध्यावर असणारं हे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. आपल्याला वाटतं महाराष्ट्राचा विकास व्हावा, सर्वांनी, सर्वच वक्त्यांनी सांगितलं, अगदी ताईंपासून सर्व ज्येष्ठ मंडळींनी सर्वांनी सांगितलं की विकासावर आम्ही काम करतोय. विकास विकास म्हणजे नक्की काय?
अरे विकासाची गंगा जोपर्यंत माझ्या घरात पोचत नाही, माझ्या किचन पर्यंत पोचत नाही, माझ्या माता भगिनीला त्याचा लाभ मिळत नाही, तोपर्यंत विकास झालाच नाही. अरे 70-75 वर्ष यांनी राज्य केलं, कुठे होता विकास? गरिबी हटावच्या नावाखाली 60-70 वर्ष घालवली, 3-3 पिढ्या त्यांच्या पंतप्रधान राहिले, अनेकांच्या पिढ्या इथं मुख्यमंत्री बनल्या, पण महाराष्ट्राच्या आणि विशेषतः देशाच्या विकासासाठी एका युगपुरुषाला खरं तर जन्म घ्यावा लागला. त्यातला पहिला युगपुरुष मी म्हणेल माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेब. अहो 1998 ला बॉम्बस्फोट केला, तिथं अणुबॉम्बचा स्फोट, साधा मुंबईवाला नाही, अणुबॉम्बचा स्फोट केला आणि भारताला एक सन्माननीय असे जगात नाव मिळालं. दुसऱ्या विकास पुरुषाचं नाव आहे माननीय नरेंद्रभाई मोदी. गेल्या 10-12 वर्षात देशामध्ये आपण पाहताय, टीकाकारांना टीका करू द्या, त्याची चिंताच करायची नाही. अरे 2 पासून 300 पर्यंत खासदाराची संख्या गेलेला हा भाजप आहे, कुणाच्या टीकेला भीक घालत नाही. महाराष्ट्राचं आज नेतृत्व आपण बघाल, माननीय देवाभाऊच्या माध्यमातून एक नवं युग सुरू होत आहे. प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष ठेवणारा हा नेता आहे, प्रत्येकाच्या समस्येवर बारकाईने लक्ष ठेवणारा नेता आहे. माझ्या चिकलठाण संभाजीनगरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे हे त्यांना माहिती आहे, म्हणून त्यासाठी योजना केंद्रापासून ओढून आणण्याची ताकद असणारा नेता आहे, त्यांचं नाव देवाभाऊ आहे. आणि आपण बघाल ही घोडदौड मागच्या लोकसभेच्या नंतर आपण काही चुका आपण दुरुस्त केल्या, विधानसभेला ताकदीनं सत्तेत आलो. अरे मतपेटीच्या टीका आमच्यावर केल्या, आधी संविधान बचावाच्या घोषणा केल्या. संविधान वाचवणारे तर आमचंच सरकार आहे. संविधानाला सन्मानाने वागणूक देणारं, संविधानाच्या माध्यमातून काम करणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. माननीय मोदीजींच्या सोबत एक 5-10 मिनिटाची संधी मिळाली होती पुण्यामध्ये. ते म्हणाले इथं मोठा विषय काय आहे? मी म्हटलं साहेब संविधान धोक्यात आहे अशा प्रकारची यांची सर्वांची भूमिका महाराष्ट्रभर पसरवतायत, अफवा पसरवतायत. ते बोलले अरे नेहरूंपासून ते अगदी मनमोहन सिंग, विशेषतः नरसिंहराव मनमोहन सिंग पर्यंत आणि नंतरच्याही काळात जे सरकार आली काँग्रेसनी कित्येक वेळा संविधानामध्ये दुरुस्त केला, मोडतोड करण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीने संविधान सदैव वाचवलं. कधीही गेल्या 11-12 वर्षात कुणाचाही प्रश्न निर्माण झाला नाही. त्यामुळे पहिला ते सरकारच्या सगळ्या पहिल्या काळातल्या सरकारच्या चुका तिथं स्पष्ट झाल्या. आपण अलीकडे बघाल दुसऱ्यांदा परत महाराष्ट्रात तोडफोडीच्या गोष्टी. अरे तोडफोडीचं शिकवण तर पवार साहेबांपासून आम्ही ऐकतोय. तोडीफोडीचं राजकारण आणि पाठीत खंजीर आणि सुरा खुपसण्याचं काम काँग्रेस आणि तत्कालीन त्यानंतरच्या राष्ट्रवादीत आपण बघाल, आम्हाला त्यात जायचं नाही, कारण आम्ही विकासावर काम करणारे आहोत. आणि विकासाच्या दृष्टीनं आपण बघाल, ताईंनी खूप सुंदर सांगितलं, ताईंनी उगवत्या भाषेत सांगितलं, लक्षात घ्या, विकास वॉर्ड मधला विकास, आपल्या प्रभागातला विकास, राज्याचा विकास आणि देशाचा विकास. देशात विकास सुरू आहे, राज्यात घोडदौड चालू आहे, पण माझ्या प्रभागात काय चाललंय हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात प्रभागामध्ये विकास करायचा असेल तर आपले चार, खरं तर हे सुंदर एका, मला वाटतं आपल्यापैकी एका उमेदवाराने सुंदर सांगितलं की आम्ही चार चाकाचा रथ आहे हा. आणि 100% मी म्हणेल की मनोजजी सांगवे, मनोजजी गांगवे, त्या अर्थात मनोजजी बन्सीलाल मामांचे चिरंजीव आहेत मनोजजी गांगवे, सविताताई भगवानराव अर्थात बापूजी घडामोडे यांच्या सौभाग्यवती, त्याचबरोबर सौ प्रियंका दीपक खोतकर आणि रवी साहेबराव कावडे हे चार उमेदवार आहेत. फक्त याच्यामध्ये प्रियंकाताईचा 1 नंबरचं बटन आहे, बाकी सर्वांचे 2 नंबरची बटन आहेत. मला जास्त कळत नाही. फक्त प्रियंकाताईला 1 नंबरचं कमळ दाबायचं, बाकीच्या ठिकाणी 2 नंबरची कमळ दाबायची. दाबायचं फक्त कमळच, कारण महाराष्ट्रात देशामध्ये पर्यायच राहिला नाही. विरोधक म्हणतात विरोधक संपवायला चाललेत. कदाचित ताई आपण विरोधक संपवत नाही, विरोधक स्वतःच्या कर्तृत्वहीन कृतीमुळे संपत चाललेत. ते आत्मपरीक्षण करत नाहीत. अरे जनता कमळाचं बटन दाबते, ते काय बोट धरून आम्ही घेऊन जातो का? नक्कीच ही लोकशाही आहे. आणि काही जणांचं म्हणणं लोकशाही धोक्यात आहे. काय महाराष्ट्रातले टवाळखोर मंडळी म्हणतात अरे लोकशाही धोक्यात आहे तर ही मंडळी काय थंडीमध्ये आणून बसवली आम्ही, बटणं आम्ही बोट धरून घेऊन जातो. या गोष्टीला अर्थ नाही. विशेष शेवटचा असतं, लक्षात ठेवा, संभाजीनगरमध्ये आपली सत्ता येणारच आहे, पण ज्या दिवशी सत्ता येईल त्यावेळी म्हणतील पेट्या मॅनेज केला, अमुक केलं, तमुक केलं. हे सर्व विरोधकांची हारलेल्या मनाची वृत्ती आहे. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपल्याला येणाऱ्या काळात या भागाचा विकास करण्यासाठी या चौघांचा चार चाकाचा रथ पुढे घेऊन जाताना मला 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत. ताईंनी सांगितलं पण मी मुद्दाम सांगतो. महाराष्ट्राचं सामाजिक समीकरण आपण बघा. काँग्रेसच्या काळात जाती धर्माच्या गोष्टीवर बोलताना सर्व धर्म समभाव आणि आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत म्हणायचं, एवढं लालून चालन करायचं, परंतु विकासाच्या सर्व योजना हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वांच्या घरात लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचं काम देवभावने केलेलं आहे. देशाच्या अंत्योदयाच्या योजना माझ्या हिंदू मुस्लिम सर्व धर्मामध्ये पोहोचवण्याचं काम मोदीजींच्या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे बोल घेवडे फक्त काँग्रेसमध्ये आहेत आणि कृतीने आपलं काम दाखवणारे भाजपचे कार्यकर्ते आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा आपण बघाल, विकास माझ्या घरातल्या लेकराला शिक्षण मिळाल्याशिवाय विकास नाही. माझ्या घरातल्या लेकीला सन्मानाची वागणूक आणि तिला सुरक्षितता मिळाल्याशिवाय विकास असं म्हणता येत नाही. आपण बघाल, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या 300वे जयंती वर्ष आहे, ताईंनी उल्लेख केला म्हणून तेवढंच सांगतो. योगायोगाने भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत गेले 2025-26 हे वर्ष घराघरात अहिल्यादेवी होळकरांची जयंती आणि त्यांचं कार्य पोहोचवण्याचं काम या देशातल्या जगातल्या एकाच पक्षाने केलं, त्याचं नाव आहे भारतीय जनता पक्ष.
काँग्रेस, राष्ट्रवादी आणि तत्सम पार्ट्यांचे हात बांधून ठेवले होते का? दुसरा विषय आहे, त्यांचं जन्मस्थळ चौंडी. मी जाणीवपूर्वक उल्लेख करतो, चौंडी या ठिकाणी त्यांच्या जन्मस्थळी अण्णासाहेब डांगेंच्या मार्गदर्शनातून सुरुवात झाली होती. आणि आपण बघाल, मागच्या या जयंतीच्या वर्षी माननीय देवाभाऊ यांनी 561 कोटी रुपये स्मारकासाठी दिले. कुणाला वाटेल धनगर समाजावर खूप प्रेम आहे देवाभाऊचं, म्हणून त्यांनी केलं असेल. दुसरा मुद्दा सांगतो, 3 जानेवारीला मी नायगाव, जिल्हा सातारा, खंडाळा तालुक्यात गेलो होतो, आपल्या सावित्रीमाईंचं जन्मस्थळ. देवाभाऊने 143 कोटी रुपयाचं तिथे अत्यंत उत्कृष्ट असं स्मारक करण्यासाठी 143 कोटी रुपयाची घोषणा केली आणि त्याची पायाभरणी केली. आपण पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमध्ये त्यांच्या वास्तू ताब्यात घेऊन त्याचा विकास करण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रत्येक समाजाच्या, आपण म्हणाल स्मारक आणि पुतळे कशासाठी? इथे एक सुंदर असा पुतळा, अर्थात उत्तर भारतात त्याला मूर्ती म्हणतात. मी एक दिवशी उत्तर भारतात एक पुतळा म्हटलो, हे पुतळा बितला क्या बोलते, पुतळा ये मूर्ती बोलो, तर आपल्याकडे पुतळा शब्द आहे. अशी सुंदर मूर्ती, सुंदर शिल्प इथं आपण बघाल. याच्यातून काय होतो, जेवण मिळत नाही, तिथून काहीच होत नाही, मिळतं काय? स्वाभिमान आणि प्रेरणा. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण मूर्ती, या संभाजीनगर महाराज, संभाजी महाराजांची मूर्ती आपण ज्यावेळी चौकात पाहतो त्यावेळी ऊर भरून येतो की यस, हेच आमचं स्वाभिमान आहे आणि हीच आमची प्रेरणा आहे आणि हीच आमची संस्कृती आहे. आणि या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम देवाभाऊंचं सरकार करत आहे. पण माझ्या संभाजीनगरमध्ये अर्धवट ताकद का देता? माझ्या संभाजीनगरमध्ये मोजक्याच जागा का देता? ताकदीने आपला संभाजीनगरचा महापौर भारतीय जनता पार्टीचा कमळावर निवडून आलेला आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून मी चिकलठाण वासियांना, परिसरातल्या माझ्या 18 पगड घटकातून आलेल्या माझ्या समाज बांधवांना मी नम्र विनंती करतोय, चारही सीट कमळाचेच निवडून द्यायचे आहेत, चारही जागा कमळाच्याच निवडून द्यायच्या आहेत. नक्कीच भाऊ, काही जणांना वाटलं असेल उमेदवारी मला मिळायला पाहिजे होती, काही ताईंना वाटलं असेल मला यावेळी संधी मिळायला पाहिजे होती. नक्कीच एक जागेसाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. हीच तर भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. आणि कधी काही उमेदवार शोधावे लागत होते, पण आपल्या कर्तृत्वाच्या जीवावर पार्टीने उमेदवारांना संधी दिली. आज सत्तेमध्ये उमेदवार घेऊन जात आहेत पार्टीला. काही जणांना ज्या संधी मिळू शकली नसेल, पुढच्या काळात संधी मिळेल. वेगवेगळ्या समित्या, वेगवेगळ्या कमिट्या, आयोग आपल्या भागातल्या विकासाच्या संस्था आहेत.
फेब्रुवारी मार्च नंतर यावर नियुक्त्या होणार आहेत. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, ज्यांना ज्यांना संबंधित नेतृत्वाने आश्वासनं दिली असतील पार्टीच्या विषयी बऱ्याच जणांनी आणि महाराष्ट्रात अनेक बातम्या लावल्या वर्तमानपत्रांनी, चॅनलवाल्यांनी, संभाजीनगरमध्ये असं झालं तसं झालं. अरे झालं असेल, पार्टीच त्या लेवलला पोचली, कार्यकर्ता ताकदवान झालाय. पण येणाऱ्या काळात ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होऊ शकला असं वाटलं असेल त्यांना न्याय देण्याचं काम आपलं नेतृत्व करेल, हे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो. ताईंनी उल्लेख केला, मागासवर्गीय समाजातल्या कार्यकर्त्यांमध्ये, विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचा प्रश्न असतो, फीज भरायचा प्रश्न असतो, स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन मिळावं हवं असतं. म्हणून बार्टी सारखी संस्था 350-400 कोटी रुपये आपण त्याला सरकार खर्च करताय. आपण स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC चे क्लास लावू शकतो, मार्गदर्शन घेऊ शकतो. केवळ SC नाही, शेड्यूल कास्ट नाही, आपण मागासवर्गीयमध्ये OBC भटके मुक्त असतील त्यांच्यासाठी महाज्योती आहे. त्याचं प्रमुख तर आपण आपले माननीय नामदार अतुल सावे साहेब आहेत. महाज्योती आहे. मराठा समाजासाठी स्वतंत्र सारथीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सारथीच्या माध्यमातून हजारो युवक आज शिक्षण, रोजगार घेत आहेत, स्पर्धा परीक्षेतून अधिकारी घडतायत. त्याच्याही पलीकडे जाऊन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून युवकांना रोजगारासाठी निधी मिळतोय. विकास विकास त्यालाच म्हणतात ज्याला रोजीरोटी दिली जाते. विकास विकास त्यालाच म्हणतात जिथे सुरक्षितता असते, सन्मान असतो. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगेल की येणाऱ्या काळात निवडणुका सगळ्या संपणार आहेत, जिल्हा परिषद होईल फक्त. पुढचे 3 वर्ष देवाभाऊंचं सरकार महाराष्ट्रात ताकदीनं काम करणार आहे, पूर्ण ताकदीनं काम करणार आहे. काही जणांना शंका कुशंका ठेवायची गरज नाही. ताई, मी तर बारामतीतून येतो, पवारांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी सदैव वाट बघत असतो. यावेळी आम्हाला संधीच मिळाली नाही. यावेळी मला त्यांचा प्रचार प्रमुख मध्ये प्रभारी बनवलं, लोकसभा प्रभारी बनवलं आणि सुनेत्रा पवारांचा प्रचार करावा लागला. प्रत्येक वेळी असं होईलच असं नाही, येणाऱ्या म्हणून खचून जायचं नाही. मी कार्यकर्त्यांसाठी सांगतोय, आपल्याला योग्य वेळी पार्टी आपला सन्मान करते, परंतु येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं कमळ आपल्याला ताकदीनं संभाजीनगरमध्ये फुलवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला 4 उमेदवारांचा पर्याय आहे. आपण फक्त कमळाचंच बटन दाबायचं आहे. मतदान किती तारखेला आहे? 15. कोण कोण मतदानाला जाणार नाही? म्हणजे सगळे ऐकतायत, सगळे ऐकतायत. सर्वांना मतदानाला जायचंय. आपलं मतदान सकाळच्या सत्रात लवकरात लवकर करायचंय, पण जाताना सोबत कमीत कमी 4 शेजारच्या घरातले घेऊन जावा. आपल्या घरातले आपण जाऊच, पण एका व्यक्तीने शेजारच्या घरातले 4 घेऊन जा, कारण आपल्याला 4 उमेदवार निवडून आणायचे आहेत. सोबत 4-4 जणांना घेऊन जा. आपलं मतदान मी 100% सांगतो आपल्यासारखंच होईल आणि कमळच विजयी होणार आहे. कमळाच्या विजयाचा गुलाल ताई आपल्याला ह्या मतदारसंघात, या चिकलठाणमध्ये घेण्यासाठी मला यायचं आहे.
खरंच तर किसन काका, मी आज खूप आनंदी आहे. आपल्यासारख्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आजची सभा होते आहे आणि अशा सभेमध्ये मला संधी मिळते आहे. येणाऱ्या काळात या भागात जे जे विषय असतील ते विषय खरं तर आपण ताकदीने सोडवण्यासाठी आपले आमदार महोदय इथं आहेत. खरं तर नानांचं या मतदारसंघावरचा संस्कार आहे, मार्गदर्शन आहे. नानांच्या मार्गदर्शनातून आज आमदार ताई आपलं काम करतायत. कुठेतरी कोणी कमी पडलं, चुकलं तरी त्याला दुरुस्त होण्यासाठी 3-3.5 वर्ष आहेत. बांधवांनो, मनात राग ठेवू नका. पक्ष फार मोठा आहे, आपल्याला पक्षाला जिंकवायचंय, पण पक्षाला जिंकवायचंय कशासाठी? कशासाठी कोणी सांगेल? भारतीय जनता पक्षाला कशासाठी जिंकवायचंय? विचारासाठी, विकासासाठी आणि हिंदुत्वासाठी. एकच सांगेल, आपलं हिंदुत्व कोणतं आहे सांगतो. समोरच्यांनी सांगितलं आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. आम्ही पण म्हणतो धर्मनिरपेक्षतेचा अर्थ तुम्हाला काय माहित आहे आम्हाला माहित नाही, पण आम्हाला एवढं कळतं, आम्ही सर्व धर्म सन्मान, हिंदुस्थानचा अभिमान. सर्व धर्म सन्मान पण हिंदुस्थानचा अभिमान. ज्याला ज्याला या भारतभूमीविषयी, हिंदुस्थान विषयी अभिमान वाटतो तो तो भारतीय, तो तो आमचा आहे. या भूमिकेतून आपण काम करतो. आपण माणसा माणसामध्ये भेद न करणारा पक्ष आहे. आणि म्हणून मोदीजींच्या, देवेंद्रजींच्या, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या महाराष्ट्राच्या निवडणुकीचे प्रभारी आहेत. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब आपल्या या निवडणुकीचं संपूर्ण संचालन करतायत. मी या सर्वांच्या साक्षीनं आणि नामदार अतुल सावे साहेबांच्या साक्षीने एवढंच सांगतो, आपल्या प्रभागातून आपण सर्व उमेदवार निवडून द्या. या भागातील विजयाच्या गुलाल उधळण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत येऊ, एवढंच बोलतो. आणि बोलता बोलता जाता जाता दोन गोष्टी सांगतो. बापूंचा मला उल्लेख एक करावा वाटला. बापूंबद्दल मी एक दोन गोष्टी ऐकल्या की काही जणांचं म्हणणं आहे की बापूंवर उमेदवारी लादली, पण बापूंचं वातावरण खूपच खराब आहे. बापू, मी सकाळपासून फिरतोय, तुम्हाला तुमच्या शेजारी कळलं नाही मी तुमच्या भागात फिरत होतो ते. बापूंची खराब आहे असं म्हणाने मला एक प्रश्न पडला. मी अनेक जणांची भाषणं ऐकतोय, प्रत्येक जण उठतोय आणि बापूंवर टीका करतोय. अरे बापूचं वातावरण खराब आहे ना, पण टीका त्याच्यावर कशाला करताय? उठसूट विरोधक येत आहेत, बापूंवर टीका करतायत. मग ह्याचा अर्थ बापूचं वातावरण मजबूत आहे, कारण बापू स्वतःसाठी उभे नाहीत किंवा त्यांच्या घरातली व्यक्ती स्वतःसाठी उभे नाही, त्या आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी उभे आहे, विचारासाठी उभे आहे, विकासासाठी उभे आहे. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगतो, मनातले किल्मिष किंतु परंतु काढून टाका. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं कमळ संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
येळकोट! छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की. धन्यवाद.
हॅलो, यानंतर.